मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत, जय संविधान. आजच्या या भागामध्ये आपण भारतीय संविधानासंदर्भात माहिती घेऊयात. भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालेले आहेत हे सर्वांना माहिती आहे. या 78 वर्षाच्या कालखंडामध्ये भारताचं संविधानसुद्धा त्यामध्ये घटना दुरुस्त्या करून करून प्रगतशील आणि पुरोगामी स्वरूपाचे संविधान झालेलं आहे. घटनाकाराने आपल्याला संविधान दिलं, एक प्रकारचं बेर ॲक्ट तो दिलेला आहे. यामध्ये मूलभूत अधिकार आपल्याला माहिती आहे. अनुच्छेद 12 ते 35मध्ये मूलभूत अधिकार आहेत. त्याचबरोबर आपल्याला मूलभूत कर्तव्य ते पण आपल्याला माहीत आहे. 51 मध्ये मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत. म्हणजे अधिकारासोबतच आपल्याला काही जबाबदाऱ्यासुद्धा या संविधानामध्ये दिलेल्या आहेत. आणि यासोबतच आपल्याला जर संविधानामध्ये जर काही बदल करायचा असेल, दुरुस्ती करायची असेल, तर त्यामध्ये अनुच्छेद 368नुसार तसा अधिकारसुद्धा आपल्याला दिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपले सर्वांना माहिती आहे, आपले व्हिडिओ जे असतात आपण कोणत्या प्रकारचे त्यामध्ये एडिटिंग करत नाही, त्यामध्ये काही फिनिशिंग करत नाही. नॅचरल पद्धतीचे व्हिडिओ असतात, जसा आहे तसा आपण यूट्यूबवर अपलोड करतो. त्याचा उद्देश आपल्याला फॉलोअर्स वाढवणे किंवा पैसा कमवणे हा उद्देश यामध्ये नाही, तर आपल्याला संविधानाच्या संदर्भाने, कायद्याच्या संदर्भाने माहिती मिळवणे हा आपला त्यामधला एक उद्देश आहे. आणि त्यामुळं आपण काही एडिटिंग न करता, त्यामध्ये काही फिल्टर्स न लावता आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर आजच्या या भागामध्ये अत्यंत महत्त्वाच्या विषयाला आपण हात घालणार आहोत. तो विषय म्हणजे असा आहे, संविधानाला आजच्या या 2025पर्यंत आणण्यामध्ये त्यामध्ये ज्या दुरुस्त्या झाल्यात, काही सुप्रीम कोर्टाचे महत्त्वाचे जे जजमेंट आहेत, ज्या जजमेंटनी एकंदरीत भारतातील नागरिकांच्या जीवनाला कलाटणी दिलेली आहे, ज्या अनुच्छेदांनी, ज्या कलमांनी आपलं जीवन अधिक सुकर सुसह्य केलेलं आहे आणि घटनेचा अर्थ अन्वयार्थ लावण्याचं सुद्धा आपल्याला या निकालांनीच दाखवून दिलेलं आहे. भारतीय राज्यघटनेला अपेक्षित काय आहे आणि अपेक्षित काय नाही याचा अर्थसुद्धा या निकालांनी मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. तर त्यामध्ये आपण मागं कलून जर बघितलं आपण तर अनेक प्रकारचे खटले सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भाने दाखल झालेले आहेत. तर त्यामध्ये जर आपण बघितलं तर अत्यंत महत्त्वाचे जे खटले आहेत त्यामध्ये केशवानंद भारती आहे, त्याचबरोबर मनेका गांधीचं एक प्रकरण आहे, आपण सर्वांनी ऐकलं असेल, शहाबानोचं एक प्रकरण आहे. त्याचबरोबर इंदिरा सोहानी यांचे एक प्रकरण आहे, इंदिरा सहानी आपण ज्याला म्हणतो. त्याचबरोबर विशिखा विरुद्ध राजस्थानचं सरकार आहे, शंकर प्रसादचं प्रकरण आहे. त्याचबरोबर आपल्याला जर हे आढावा जर घ्यायचा गोलकनाथ आणि असे अनेक असंख्य असे प्रकरण आहेत ज्याने भारतीय संविधानाला एक वेगळं परिमाण दिलेलं आहे. भारताची राज्यघटना जगातील सर्वात मोठी, विस्तृत आणि लिखित स्वरूपातील राज्यघटना आहे आणि या घटनेमध्ये लिखित स्वरूपाची घटना असल्यामुळं आपल्याला या घटनेमध्ये दुरुस्त्यासुद्धा तेवढ्या झालेल्या आहेत. कारण लिखित स्वरूपात काय आहे त्या नियमाकडे बोट ठेवून कारभार जर करायचा झाल्यास तर त्यामध्ये लिखित स्वरूपातील पुढील नियम होणं हे अपेक्षित असते. आणि त्याचबरोबर जर आपण इतर संविधानाचा जर विचार केला आपण, जसं की इंग्लंडचं संविधान आहे, सर्वात लहान संविधान, छोटं आहे, तर तिथल्या लोकांना, तिथल्या कायदेमंडळ असेल, संसद असेल, तर त्यांनी स्वतःलाच एक नियम घालून ठेवलेले आहेत की आपण या इमानदारीनं देशाचं काम करायचं. परंतु भारतामध्ये दुर्दैवानं अशी परिस्थिती होत नाही आणि त्यामुळेच न्यायालयाला त्याच्यामध्ये आदेश द्यावे लागतात, ही परिस्थिती आहे. तर आज आपण <clears throat> Keshavananda Bharti हा जो अत्यंत गाजलेला जो खटला आहे या संदर्भात आपण मराठी मातृभाषेमध्ये आणि एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये आपण हा खटला समजून घेऊया. हा खटला महत्त्वाचा काय आहे आणि कशासाठी महत्त्वाचा आहे हे सुद्धा या ठिकाणी पाहणं आपल्याला गरजेचं आहे. <clears throat> तर आपण नेहमी बोलत असतो की आपले एक घटनेची चौकट, घटनेच्या चौकटी बाहेर जाता येणार नाही, चौकट काय असते, चौकट काय, तर हे या चौकटीचा अर्थ काय आणि चौकट काय हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात आपण. तर हा खटला अत्यंत महत्त्वाचा यासाठी आहे की या खटल्यानं मूलभूत अधिकाराच्या संदर्भात आणि एकंदरीत या राज्यघटनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे निर्णय दिलेले आहेत मित्रांनो. तर आता हा केशवानंद भारती म्हणजे हा व्यक्ती कोण, केशवानंद भारती या व्यक्तीच्या नावानं हे प्रकरण चाललेलं आहे. तर केशवानंद भारती हे केरळ राज्यामधील होते. कासारगोड जिल्ह्यात त्यांचा एक मठ होता, म्हणजे देवस्थानाचा मठ होता आणि त्या मठाचे ते त्या पीठाचे एक प्रमुख होते किंवा त्यांना तिकडे शंकराचार्यसुद्धा काही लोक म्हणतात, त्या पीठाचे शंकराचार्यसुद्धा होते. आणि या केशवानंद भारती यांच्याच काळामध्ये काय झाले, त्यामध्ये 1969ला केरळ सरकारनं लँड रिफॉर्म्स ॲक्ट संमत केला, म्हणजे भूसुधारणा, जमीन सुधारणा हा अधिनियम त्यांनी संमत केला त्यांच्या विधिमंडळामध्ये. आणि या कायद्यानुसार, या कायद्याचा उद्देश, या कायद्यामध्ये प्रोव्हिजन अशी होती की ज्या ज्या मंदिराकडे जमिनी असतील, धार्मिक स्थळाकडे जमिनी असतील, त्या एक्सेस अतिरिक्त मोठ्या प्रमाणात असणाऱ्या जमिनी सरकारनं ताब्यात घ्यायच्या आणि त्या गोरगरीब शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना वाटप करून टाकायच्या, असा हा कायदा होता. तर असा हा कायदा असल्यामुळं आणि या मठाकडे हे जे कासारगोडमधलं एडनेर नावाचं जे मठ होता, कासारगोड जिल्ह्यामधील एडनेर नावाचा मठ, त्या मठाकडे सुद्धा खूप मोठी जमीन होती. आणि ही जमीन केरळ सरकार संपादन करणार, ॲक्विजिशन करणार असं कळाल्याच्या नंतर या मठाचे जे प्रमुख होते केशवानंद भारती यांनी या संदर्भात आपली जमीन वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आणि नंतर त्यांना असं लक्षात आलं की याची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेली आहे. भारतीय सर्वांना, आपल्या सर्वांना माहिती असेल, भारतीय राज्यघटनेमध्ये अनुच्छेद 25-26 नुसार धर्मस्वातंत्र्य आहे, धार्मिक संस्थांच्याबद्दलचे हक्क त्यामध्ये दिलेले आहेत आणि यानुसार आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. म्हणून त्यांनी कायदेतज्ञांचा सल्ला घेतला आणि त्यानुसार हे प्रकरण दाखल झाले. फेब्रुवारी 1970मध्ये हे प्रकरण संविधानाच्या अनुच्छेद 32 नुसार, म्हणजे जे की आपण त्याला constitutional remedy, right to constitutional remedy या अंतर्गत हे प्रकरण कुठं दाखल झालं? सुप्रीम कोर्टामध्ये. आता हे कॉन्स्टिट्युशनल रेमेडी हे जे कलम आहे, <clears throat> ज्यावेळेस आपलं मूलभूत हक्कांचं उल्लंघन होते किंवा मूलभूत हक्क आपल्यापासून हिरावले घेतले जातात, त्यावेळेस हे कलम त्या ठिकाणी एन्फोर्सेबल होत असते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अनुच्छेदाला, या सेक्शनला भारतीय संविधानाचा आत्मा म्हणून संबोधलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, हे जे कलम आहे, अनुच्छेद म्हणू आपण त्याला, ते किती महत्त्वाचं जे अनुच्छेद आहे हा. तर या अनुच्छेदाखाली नंतर तो खटला सुरू झाला. भारतीय संविधाना आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये हा खटला सुरू झाला. आता हा खटला, या खटल्याचे एक वैशिष्ट्य असं आहे की हा खटला भारतामधील आतापर्यंत जेवढे काय खटले चाललेले आहेत सुप्रीम कोर्टामध्ये, म्हणजे याला रिट पिटिशन म्हणू आपण, तर हा म्हणजे सर्वात मोठा खटला. त्यामध्ये 13 न्यायाधीशांचं संविधानपीठ तयार करण्यात आलं, कारण हा एकदम मूलभूत अधिकारांवर आधारित हा खटला होता. त्यामध्ये 13 न्यायाधीश त्यामध्ये सहभागी झाले होते आणि त्यामध्ये आपण बघूया त्यामध्ये निर्णय काय झाला ते पण सुद्धा आपण बघूयात. तर या 13 न्यायमूर्तींच्या मंडळाने जो निर्णय दिलेला आहे तोच आपण या केशवानंद भारती प्रकरणावरील न्यायनिर्णय म्हणजेच घटनेची मूलभूत रचना किंवा चौकट तयार करणारा हा असा हा निर्णय होता. तर याचा 24 एप्रिल 1973ला त्याचा निकाल या खटल्याचा झाला. तर या खटल्याच्या दरम्यान न्यायालयासमोर काही प्रश्न निर्माण झाले होते या खटल्याच्या, किंवा मूलभूत अधिकाराच्या संदर्भात हे प्रकरण दाखल आहे. तर मग आता यामध्ये न्यायालयाला प्रश्न निर्माण झाले की आता याच्यामध्ये आपण न्यायनिर्णय करायचा तर कोणकोणत्या प्रश्नाच्या आधारे यामध्ये न्यायनिर्णय करायचा आपण. तर यामध्ये पहिला प्रश्न असा होता न्यायालयासमोरचा, संसदेला राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याचा अमर्याद अधिकार आहे किंवा नाही, आहे किंवा नाही, हा एक पहिला प्रश्न. संसदेला मूलभूत अधिकारांमध्ये काय बदल करता येतो का, हा दुसरा प्रश्न होता. संसदेला आणखीन राज्यघटनेमध्ये काय दुरुस्ती करता येते का, हा एक प्रश्न होता. आणि न्यायपालिकेला संसदेला काही मर्यादा घालण्याचा अधिकार आहे का, म्हणजे सुप्रीम कोर्ट संसदेवर काय मर्यादा घालू शकते का, अशा हे जे चार प्रश्न आहेत या चार प्रश्नाच्या अनुषंगाने हा खटला न्यायालयामध्ये सुरू झाला. आणि या खटल्यामध्ये 7 विरुद्ध 6 असा निकाल आला. त्यामध्ये 7 विरुद्ध 6 म्हणजे 7 जणांनी बाजूने मतदान केलं आणि 6 जणांनी त्याच्या विरोधात मतदान केलं. म्हणजे त्यांनी डिसेंट दाखवला आणि त्यांनी कॉन्करन्स दाखवलं 7 जणांनी. म्हणजे आता यामध्ये त्यावेळचे जे मुख्य सरन्यायाधीश होते SM Sikri नावाचे, यांच्यासह 13 न्यायमूर्ती या खटल्यामध्ये होते. तर या खटल्याच्या अंतिम म्हणजे काय झालं याच्यामध्ये, म्हणजे मुळामध्ये आता हा खटला चालला वगैरे सर्व आपल्याला माहिती आहे, पण आता या खटल्याची पार्श्वभूमी आपल्याला थोडीफार पाहायला लागेल की याच्या अगोदर जे खटले चालले होते शंकर प्रसाद आणि गोलकनाथ, तर या खटल्यांमध्ये काय झालं होतं ते आपल्याला याच्यामध्ये थोडंफार पाहायला लागेल की त्यानंतर हा खटला आपल्याला चांगल्या प्रकारे समजून येईल. तर शंकर प्रसाद या केसमध्ये सुप्रीम कोर्टानेच असे म्हटले होते, सुप्रीम कोर्टाच्याच न्यायनिर्णयामध्ये या केसमध्ये असे त्यांनी हे केलं की संसदेला राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजे राज्यघटनेमध्ये काहीही बदल करायचे असतील, अमेंडमेंट करायचे असतील 368नुसार, तर ते सर्व अधिकार संसदेला आहेत असं त्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आला गोलकनाथ खटला. गोलकनाथ खटल्याने असं सांगितलं त्यामध्ये की संसदेला संविधानात अमेंडमेंट दुरुस्त्या करण्याचे अधिकार आहेत, परंतु मूलभूत अधिकारामध्ये संशोधन करण्याचे अधिकार नाहीत.
तर त्यामुळे मग आता सुप्रीम कोर्टासमोर पेच निर्माण झाला की आता करायचं काय. तर त्यामुळे एवढं असं मोठं खंडपीठ, 13 न्यायमूर्तींचे खंडपीठ त्या ठिकाणी तयार करण्यात आलं आणि त्या खंडपीठाने नंतर मग असा निर्णय दिला त्यामध्ये की त्यामध्ये आता एक थोडक्यात आपण एक यामध्ये चांगले त्यावेळचे दिग्गज वकीलसुद्धा होते त्यामध्ये, म्हणजे यांचा उल्लेखसुद्धा आपल्याला या ठिकाणी करणं आवश्यक आहे, कारण न्यायपालिकेमध्ये वकिलांचंसुद्धा अत्यंत खूप मोठं योगदान असते. न्यायालयाला मदत करणे, न्यायालयाला कायद्याचा अर्थ सांगणे, न्यायालयासमोर खरी बाजू येणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं काम न्यायाधीश मंडळी करीत असतात. तर या केशवानंद भारती यांचे जे वकील होते नानी पालखीवाला होते. यांचं नाव आपण ऐकलं असेल, अत्यंत विद्वान माणूस नानी पालखीवाला. म्हणजे या घटना <clears throat> या कायद्यावर, कॉन्स्टिट्युशनल लॉवर अत्यंत ऑथॉरिटी असणारा हा वकील. त्याचबरोबर सरकारच्या बाजून होते फली एस नरिमन. नरिमन आता यांचंसुद्धा नाव आपल्याला माहिती असेल, अत्यंत विद्वान असे वकील होते, म्हणजे केरळ सरकारचे होते. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून सिद्धार्थ शंकर राय हे सुद्धा या खटल्यामध्ये होते. त्याचबरोबर अटर्नी जनरल त्यावेळेसचे सिरोही नावाचे HM Sirohi हे सुद्धा या खटल्यामध्ये होते. म्हणजे असे महान मोठे मोठे वकील या खटल्यामध्ये होते. तर यामध्ये नंतर ज्यावेळेस या खटल्याचा न्यायनिर्णय आला तर त्यामध्ये या घटनापीठाने एक असा निर्णय दिला त्यामध्ये की संसदेला राज्यघटनेमध्ये अमेंडमेंट करण्याचा, दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, अधिकार नाकारलेला नाही. परंतु आणखीन त्यामध्ये असं सुद्धा सांगितलं हे अधिकार अनलिमिटेड स्वरूपाचे असतील, परंतु त्यामध्ये परंतु असे केलं की राज्यघटनेच्या मूळ चौकटीच्या बाहेर जाऊन त्यांना दुरुस्ती करता येणार नाही. म्हणजेच त्याला आपण असं म्हणतो आपण Doctrine of Basic Structure of Constitution, म्हणजे संविधानाचं मूलभूत रचना तत्व. म्हणजे संसद काय तुम्हाला बदला दुरुस्त्या करायच्यात करा तुम्ही, काय तुम्हाला सर्व रान मोकळं आहे त्यामध्ये. मूलभूत अधिकारांमध्ये सुद्धा दुरुस्ती करा, संविधानामध्ये कोणत्या कलमात दुरुस्ती करायची ती पण करा तुम्ही, काही अडचण नाही मला. परंतु तुम्ही मूलभूत स्ट्रक्चरच्या बाहेर जाऊन बेसिक स्ट्रक्चर जे आहे कॉन्स्टिट्यूशनचं, you can not amend constitution beyond the basic structure, असं त्यांनी त्यामध्ये दिलेलं. आता बेसिक स्ट्रक्चर काय भारतीय संविधानाचं आपल्या सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला.
काय म्हणतं बेसिक स्ट्रक्चर कसं आहे संविधानाचं, ते एक नंबर एकचं दिलेलं आहे त्यामध्ये. राज्यघटनेचे सार्वभौमत्व किंवा सर्वोच्च स्थान राज्यघटनेला असेल, सुप्रेमेसी ऑफ कॉन्स्टिट्यूशन. आता आपले न्यायमूर्ती गवई साहेब नेहमी म्हणत असतात ना, न्यायपालिका मोठी आहे ना कार्यपालिका मोठी आहे, भारताचं संविधान सर्वोच्च आहे. तर हेच खरं आहे. कारण केशवानंद भारती खटल्यानं या निकालानं आपल्याला दाखवून दिलेलं आहे की भारताचं संविधान सर्वोच्च असेल. या मूलभूत रचनेमधला, बेसिक स्ट्रक्चरमधला हा एक पहिला मुद्दा आहे, भारताचं संविधान सर्वोच्च असेल. दुसरा याच्यामध्ये आपल्याला मूलभूत तत्त्व दिलेलं आहे, भारत हे प्रजासत्ताक आणि लोकशाही व्यवस्था असणारं राज्य असेल. काय असेल? प्रजासत्ताक आणि लोकशाही व्यवस्था असणारं हे राज्य असेल. त्याचबरोबर यामध्ये धर्मनिरपेक्षता असेल. 3 नंबरचं काय? धर्मनिरपेक्षता, याला कोणी हात लावू शकणार नाही. प्रजासत्ताक आणि लोकशाही व्यवस्थेला सुद्धा कोणी हात लावू शकणार नाही आणि राज्यघटना जी आहे ती सर्वोच्च, याला कोणी हात लावू शकणार नाही, असं या खटल्यानं दाखवून दिलेलं आहे. हे झाले 3 तत्व. चौथं जे तत्व आहे न्यायालयीन पुनरावलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यू. म्हणजे एखादा संसदेनं कायदा केला असेल किंवा राज्य विधिमंडळानं कायदा केला असेल, त्या कायद्याला चॅलेंज करण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला न्यायालयामध्ये आहे. त्याला आपण ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणतो आपण. म्हणजे हुकुमशाही चालणार नाही थोडक्यामध्ये. कोणताही कायदा येईल आणि त्या कायद्यानुसार सामान्य नागरिकाची गळचेपी होईल, त्यांचे अधिकार हिरावले जातील, असं काही करता येणार नाही. म्हणजेच चौथ्या नंबरचं ज्युडिशियल रिव्ह्यू, न्यायालयीन पुनरावलोकन त्याला असं म्हणतो आपण. नंतर संघराज्यीय रचना, फेडरलिझम म्हणजे काय? भारतामधले जेवढे काय राज्य असतील त्यांना आपापल्या पद्धतीने संविधानाच्या चौकटीमध्ये राहून काम करण्याचा पूर्ण अधिकार असेल. त्यावर केंद्र शासन कोणतंही नियंत्रण ठेवू शकणार नाही. म्हणजे ते एक प्रकारचं सार्वभौम राज्य असेल, संपूर्ण अधिकार आहेत त्याला कसं काय करायचं ते, त्याला आपण संघराज्य व्यवस्था, फेडरल सिस्टीम. हे झालं पाचवं तत्व. त्याचबरोबर सहावं तत्व आहे प्रोटेक्शन ऑफ ह्युमन राईट्स, मूलभूत अधिकारांचे संरक्षण. मूलभूत अधिकारांचं संरक्षण त्यामध्ये झालेलं असेल, राज्याचं कर्तव्य आहे किंवा लोकांनासुद्धा मूलभूत अधिकारांचे संरक्षण करण्याचा अधिकार आहे न्यायालयामध्ये जाऊन. आणि सातवं तत्व आहे शक्तींचे विभाजन, सेपरेशन ऑफ पॉवर्स. म्हणजे या ठिकाणी कोणीही एक मालक नाही, सर्व शक्ती विभागल्या जातील. एकाकडे जर शक्ती दिली तर तिथे हुकुमशाही होईल.
या ठिकाणी कार्यपालिका स्वतंत्र असेल, जसे की आपण पाहतो निवडणूक आयोग स्वतंत्र, पोलीस प्रशासनाचं आपण उदाहरण घेऊ, स्वतंत्र असते, सरकार कोणाचे होत्या, कोणत्या पक्षाचे होत्या, त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम चालू असते. म्हणजे 7 तत्व या खटल्यानं आपल्याला दिलेले आहेत. यालाच आपण काय म्हणतो, बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन. आणि हे जर 7 तत्व जर आपण जर काळजीपूर्वक जर अभ्यासले आपण, तर या 7 तत्वांवर आधारित भारतीय राज्यघटना किती महत्त्वपूर्ण असा दस्तावेज आहे. नागरिकांचे अधिकार संरक्षण करण्यासाठी, लोकशाही प्रजासत्ताक हे गणराज्य टिकवण्यासाठी, भारतातील कारभार सुरळीत चालण्यासाठी, राज्याराज्यामध्ये कोणते मतभेद होणार नाहीत, वाद होणार नाहीत यासाठी, त्याचबरोबर कोणालाही अमर्यादित कायदे करता येणार नाहीत, लोकांची गळचेपी करता येणार नाही यासाठी, कोणत्या एका धर्माचे त्यामध्ये राज्य राहणार नाही, धर्मनिरपेक्षतासुद्धा त्यामध्ये आहे. आणि या सर्वांवर काय आहे, भारताचं संविधान आहे. तर अशा प्रकारची ही basic structure of constitution, basic structure म्हणजे प्रिन्सिपल आहे, त्याचं डॉक्ट्रीन आहे. या डॉक्ट्रीनच्या बाहेर जाऊन आपल्याला काही करता येणार नाही. असं थोडक्यामध्ये एकदम मराठी शुद्ध भाषेमध्ये अशा प्रकारचं ते हा खटला आहे. त्या खटल्याचं महत्त्व यासाठी आहे. या खटल्यानं आता या खटल्यामध्ये ज्या हेतूसाठी केशवानंद भारती यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती, तर मग त्यांना ती जमीन मिळाली का, त्यांना ती जमीन वाचवता आली का, असा प्रश्नसुद्धा आपल्या सर्वांसमोर येतो. तर त्यामध्ये त्यांना ती जमीन मिळाली नाही, त्यांना वापस त्यांना जे आपल्याला, कारण घटना सर्वोच्च आहे असं आपण आता बेसिक स्ट्रक्चरमध्येच पाहिलेलं आहे. आणि फेडरलिझम, फेडरल सिस्टीम असेल, त्यामध्ये सर्व राज्य असतील, संघराज्य असतील, तर याच निकालानं असं सुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे की हे संघराज्य आहे, फेडरल सिस्टीम आहे आणि नागरिकांच्या हिताचे कायदे करण्याचा अधिकार राज्यांना आहे, त्यामुळे तो अधिकार आम्ही हिरावून घेऊ शकत नाही. जरी संविधानामध्ये दिलेलं असलं तरी right to freedom of religion खाली जरी याचिका दाखल करण्यात आली असली तरी केरळ सरकारनं जो कायदा केलेला आहे तो कायदा बहुसंख्याकांच्या हिताचा कायदा आहे. आणि त्यामुळं या केशवानंद भारती यांना ही त्यांचं जी प्रॉपर्टी आहे ती जरी वाचवता नाही आली तरी यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा होता की मूलभूत अधिकारांचं संरक्षण होण्यासोबतच बहुसंख्याकांचं भारतीय समाजाचं हित काय म्हणतंय हे त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता आणि याच मुद्द्यांच्या आधारे हा निकालसुद्धा लागलेला आहे. दरम्यानच्या काळात आपण वाचलं असेल, 2020मध्ये केशवानंद भारती यांचा मृत्यू झाल्यानंतर या खटल्याला म्हणजे पुनरावृत्ती मिळाली किंवा लोक त्याला पाहू लागले किंवा नेमका खटला काय आहे काय आहे. तर त्यानंतर लोकांना असं कळालं की बाबा हाच तो व्यक्ती होता, हाच तो महाराज होता, ज्या महाराजानं भारतीय लोकशाही अधिक दृढ केली, भारतीय लोकशाहीला अधिक आयाम दिले. त्याचं कारण असं आहे, जर समजा त्यांनी ती जमीन अशीच केरळ सरकारनं कायदा केला आणि जमीन देऊन टाकली असती, न्यायालयातच गेले नसते, तरी तर आपल्याला असं म्हणता येईल की बेसिक स्ट्रक्चर जे आहे संविधानाचं ते समोर आलेही नसतं, काय गरजच पडली नसती. 13-13 न्यायमूर्तींचं न्यायमंडळी स्थापन झालं नसतं, कॉन्स्टिट्युशनल बेंच स्थापन झालं नसतं आणि भारताचं संविधानाची एवढे जे उहापोह झाला ते सुद्धा त्यामध्ये झालं नसतं. तर आता या खटल्यामुळं त्याचे परिणाम काय झाले, तर हे आपण जर पाहिलं आपण तर त्याचे परिणाम असे झाले, संसद आणि न्यायपालिका यांच्यामध्ये समतोल साधला गेला, म्हणजे भांडणं होणार नाही त्याची दखल घेतली त्यामध्ये. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, संसद आणि न्यायपालिकामध्ये समतोल साधला गेला. त्याचबरोबर या खटल्यानं लोकशाहीची हमी मिळाली आपल्या लोकशाहीची. बेसिक स्ट्रक्चरमध्ये सांगले लोकशाही असली पाहिजे. आणखीन त्याचबरोबर संसदेला हुकुमशाहीकडे जाण्यापासून रोखलेलं आहे. संसद हुकुमशाही करणार नाही, कोणते मनमानी कायदे करणार नाही, कोणाचे सरकार येऊ द्या त्याला मनमानी करता येणार नाही. त्याचबरोबर जगाने भारताला एक लोकशाही राज्य म्हणून पाहिलं आणि भारतामध्ये इतर देशांचं भारताकडे लक्ष गेले त्यामध्ये की बा भारतामधली लोकशाही एकदम सुदृढ अशी लोकशाही आहे. त्यानंतरच्या ज्या घटना दुरुस्त्या झाल्या तर या घटना दुरुस्त्यांनासुद्धा चाप बसला, मनमानी घटना दुरुस्त्या करण्याचा संसदेला चाप बसला. तर अशा प्रकारचं हे अत्यंत महत्त्वाचा खटला होता. आशा आहे की सर्वांना आपल्या मातृभाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये हा खटला समजला असेल.
खटला समजला असेल तर शेअर करा, सर्वांना सांगा, आपल्या मित्रांना सांगा. एकदा नाही समजला तर 2-3 वेळेस वाचा. त्याचबरोबर आपला एक फुकट मोफतचा एक ब्लॉगसुद्धा आहे, itsravan.blogspot.com या नावाचा. म्हणजे आपण त्यावर मुद्दाम आपण डोमेन वगैरे काही घेतलेलं नाही, मोफत चालणारा हा ब्लॉग आहे. फक्त आपला उद्देश आहे, त्यामधून पैसे कमवण्याचा हेतू नाही, लोकांना ज्ञान देण्याचा हेतू आहे. तर ब्लॉगसुद्धा सर्च करा, खाली लिंक त्याची या डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन टाकतो. समजलं असेल अशी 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 अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. भारत माता की जय. वंदे मातरम.